नमस्कार, Superfast maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी Superfast maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.
सुस्ते येथे वृक्षारोपण उत्साहात संपूर्ण गाव व परिसरात चौफेर लावली विविध प्रकारची झाडे. सुस्ते, तालुका पंढरपूर येथे सप्तशृंगी परिवार व ग्रामस्थांच्या वतीने भव्य वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावाच्या चौफेर विविध प्रकारची झाडे लावून त्यांच्या सुरक्षेसाठी टी गार्ड देखील बसवण्यात आले. आरोग्याचा प्रश्न मिटवण्यासाठी व पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडे महत्त्वाची भूमिका बजावत असतात, म्हणून हा सामाजिक उपक्रम हाती घेतल्याचे मत या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक अतुल चव्हाण यांनी बोलताना सांगितले. याप्रसंगी जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य संतोष सुळे, ग्रामपंचायत सदस्य विष्णू गावडे, गणेश बोबडे, धनाजी गाडगे, जगदंब ग्रुपचे हनुमंत चव्हाण, तानाजी साल, विठ्ठल शंकर सुर्वे, अमोल चव्हाण, अविनाश रणदिवे, विशाल शेळके, विलास चव्हाण, राजेंद्र चव्हाण, विजय सरगुले, अनंता चव्हाण, तुषार बोबडे, बालाजी चव्हाण, बापू चव्हाण, मुकुंद चव्हाण आदीसह ग्रामस्थ व पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. वृक्षारोपण केलेल्या रोपट्यांच्या सुरक्षिततेसाठी वन अधिकारी धर्मवीर साल विठ्ठल, अतुल चव्हाण, संतोष सुळे, विष्णू गावडे, हमू चव्हाण, विशाल शेळके, गणेश बोबडे, अविनाश रणदिवे, नानासाहेब सुरसे यांनी टी गार्ड देण्याचे सहकार्य केले.